हॅलो, मी मानसी. आज मी तुमच्याबरोबर Mumbai to Pune one day trip हे शेअर करणार आहे. तर सकाळी मी घरातून निघाली आणि तेच मी मोबाईलमध्ये आता तुम्हाला दाखवलं की 4:20ला आम्ही घरातून निघालो. सुमसान रस्ता, कोणी नव्हतं. रिक्षातून स्टेशनला पोचलो. माझ्यासोबत मैत्रिणी आहेत, आमचा मैत्रिणींचा एक ग्रुप आहे आणि आम्ही आमच्या मुलांना घेऊन नुसतं हुंदडत असतो. कुठे वाटेल तिकडे जातो, मस्त मजा करतो. तर त्यानिमित्ताने म्हटलं व्लॉग शेअर करूया आणि one day trip Mumbai to Pune कशी होते, त्याच्यामध्ये आम्ही काय काय बघतो हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करते. दादरला पोचलो आणि त्यानंतर इंटरसिटी एक्सप्रेसने आम्ही जाण्याचं ठरवलेलं, पण बापरे, ती ट्रेन इतकी भरून आली विटीवरून की आम्हाला अक्षरशः उभं राहायलाही जागा नव्हती. आमचा प्लॅन अचानक झाला होता, त्यामुळे आम्ही काही रिझर्वेशन केलं नव्हतं. आम्ही टोटल 10 जणी होतो, म्हणजे आम्ही 5 जणं आणि आमची 5 मुलं. आम्ही असंच सगळीकडे हुंदडत असतो, मनाला वाटेल तेव्हा वाटेल तिकडे फिरत असतो, मस्त आमचं लाईफ एन्जॉय करतो. तर ह्या इंटरसिटी एक्सप्रेसने आम्ही अगदी 10ला पुण्याला पोचलो, पण जाताना खूपच हाल झाले. अगदी लोणावळा येईपर्यंत आम्हाला बसायला जागा नव्हती. तसंच उभं उभं लोणावळ्यापर्यंत गेलो. लोणावळ्याला एक मोठा ग्रुप उतरला ट्रेनमधून, तिथे आम्हाला बसायला जागा भेटली, मग थोडं रिलॅक्स वाटलं. पुण्याला पोचल्यानंतर रिक्षावाल्यांशी हुज्जत घालून घालून, कारण रिक्षावाले मला वाटतं लेडीजला बघितल्यावर जरा जास्तच पैसे सांगतात, भाव सांगतात. मी बरेच वेळा पुण्यात आली आहे, त्याच्यामुळे मला रिक्षाचे भाव थोडेफार का होईना माहिती आहेत. त्याच्यामुळे थोडंसं बार्गेनिंग करून आम्ही दगडूशेठच्या इथे पोचलो गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर माझी बाप्पावर जरा जास्त प्रेम आहे माझं बाप्पावर, आणि मीही गणपती बाप्पाच्या दर्शनाला वर्षातून एकदा तर येतेच. म्हणजे पुण्यामध्ये तर माझं येणं असतंच आणि खास करून माझं पुण्यामध्ये येणं असतं हे ह्या दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी माझं विशेष प्रेम आहे. ॲक्च्युली बाप्पावरच प्रेम आहे, म्हणजे ते तो कुठच्याही रूपात का असेना, जिथे बाप्पा असेल तिथे मला जायला, त्याचं दर्शन घ्यायला आवडतं. तिथेच एक बाजूला स्वामींचं एक छोटंसं मंदिर आहे, तिथेही गेलो आणि त्यानंतर आम्ही सगळा ग्रुप मिळून मस्त फोटो काढले. भरपूर प्रचंड ऊन होतं, तरी पण एक एनर्जी होती फिरायची. आणि म्हणतात ना ते हौसेला मोल नाही, तसं आम्हाला सगळं पुणं फिरायचं होतं. त्याच्यामुळे आम्ही म्हटलं दिवसभरात जेवढं शक्य होईल तेवढं सगळं फिरून घ्यायचं. दगडूशेठ बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर आमची स्वारी निघाली शनिवार वाड्याकडे. आता मी हे उलटं जाऊन थोडंसं क्लिप घेण्याचा प्रयत्न केला, कारण मला पूर्ण मंदिर घ्यायचं होतं, काचेतून दिसणाऱ्या बाप्पाचं दर्शन घ्यायचं होतं. ॲक्च्युली मंदिरामध्ये गर्दी होती आणि तिथे नीट काहीसं असं फोटो वगैरे काढायला देत नाही, त्याच्यामुळे काचेतून जाऊन मी परत एक व्हिडिओ घेतला. माझ्या मैत्रिणीने गुपचूप एक फोटो काढलेला, तोही मी इथे लावते. त्यानंतर आम्ही शनिवार वाड्याकडे निघालो आणि मध्येच इथे एक हा वाडा आहे, ॲक्च्युली ह्या वाड्याच्या बाहेर नाव लिहिलं होतं की नानावाडा. तर हा खूप छान सुंदर वाडा आहे. ॲक्च्युली हीच तर खरी पुण्याची, आपल्या महाराष्ट्राची शान आहे की असे हेरिटेज वास्तू अजूनही आपल्या कडे आहेत आणि त्याचं छान अगदी जतन केलेलं दिसलं मला तिथे. अगदी लोकं होती तिथे बसलेली, पण कोणाचाही काही त्रास नव्हता, जास्त गडबड गोंधळ नव्हता. लोकं आपली आरामात येऊन बसलेली, आपापला कोण फोटो काढत होतं, कोण व्हिडिओ करत होतं, असं सगळं छान निवांत चाललेलं. त्यानंतर आमची स्वारी निघाली शनिवार वाड्याकडे. shanivar vada बघून थोडंसं मुलांना थोडी एक्साइटमेंट असते ना मुलांची की काय आहे कसं आहे. पण आजकालचे जरी मुलं लहान असतात त्याच्यामुळे त्यांना एवढं काय अजून तेवढं त्याच्याबद्दल एवढा इतिहास माहिती नाही आहे, तरी थोडासा सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला. शनिवार वाड्याच्या बाहेर गेलो, भरपूर फोटो काढले. त्याच्यानंतर आतमध्ये गेलो, भरपूर फिरलो, अगदी shanivar vada मनसोक्त फिरलो. मी तर भरपूर फोटो काढले, व्हिडिओ काढले. ॲक्च्युली माझ्या मुलीला फोटो काढण्याचा खूप नाद आहे, पण ती स्वतःचे काढत नाही. तिला माझे फोटो काढायला खूप आवडतात आणि ती उत्तम फोटो काढते. म्हणजे ह्या वयातही तिला फोटोग्राफीचं खूप छान असं ज्ञान आहे आणि मला वाटतं ते तिला उपजत आहे. तर कोणाचेही फोटो काढायचे असतील ना तर तिला सांगितलं तर ती कुठच्याही अँगलने खूप छान फोटो काढते आणि तिला खास करून मम्मीचे फोटो आणि व्हिडिओ काढायला फार आवडतं. तर माझ्या निम्म्या सगळ्या व्हिडिओचं श्रेय तर अगदी तिलाच जातं. तर मी मस्त मस्त व्हिडिओ केले, छान छान फोटो काढले, थोडासा shanivar vada फिरला, म्हणजे अगदी पाय दुखेपर्यंत मी फिरली. आणि नंतर मग आमची स्वारी निघाली तिकडनं बाहेर. आता हे जे आहे ना इकडे शनिवार वाड्याचा वरती जो मेन गेट आहे त्याच्या वरचा भाग आहे हा, जिथून संपूर्ण shanivar vada अगदी छान दिसतो. तर हे पायऱ्या एवढ्या उंच उंच आहेत ना, चढताना थोडा दम लागतो, पण अगदी वरती पोचला ना की संपूर्ण शनिवार वाड्याचं दर्शन घेऊन थोडंसं बरं वाटतं. इथे हवाही छान येते, थंड हवा येते आणि त्यामुळे थोडं रिलॅक्स वाटतं वरती गेल्यानंतर. परत त्या बाजूने खाली उतरायची जी जागा आहे तिकडनं खाली उतरलो आणि परत सगळीकडे खूप छान असं मस्त फिरलो. आता तुम्ही म्हणाल मुंबईवरून पुण्याला खास हे लोकं काय बघायला गेले, तर आम्हाला हेच बघायचं होतं की आपल्या पुण्याचं जे वैभव आहे, खास करून आम्हाला दगडूशेठ बाप्पाच्या दर्शनासाठी जायचं होतं. म्हणजे मी तर गेलेली, पण माझ्या मैत्रिणी नाही गेलेल्या, त्यांना मला घेऊन जायचं होतं तिकडे. त्यानंतर shanivar vada बघायचा होता, सारसबागेत जायचं होतं, तुळशी मार्केट फिरायचं होतं, असं बऱ्याच गोष्टी प्लॅन केलेल्या. त्यात तुळशी मार्केटमध्ये तरी थोड्या वेळासाठी गेलो, ते मी नंतर तुम्हाला पुढे दाखवेन. पण सारसबागेत जायला काही मला जमलं नाही, शक्य झालं नाही, कारण आम्हाला परत संध्याकाळी रिटर्न मुंबईला जायचं होतं. दुसऱ्या दिवशी एवढे पाय दुखत होते ना की आम्ही दिवसभर एवढं चाललेलो, पण छान वाटलं, मजा आली. ॲक्च्युली खरं तर फिरायला पाहिजे ना, हेच तर वय आहे फिरायचं. नंतर म्हातारपणी प्रचंड आपल्याला काही नाही काही व्याधी वगैरे जडतात, काही नाही काही गोष्टी आपल्याकडे पाय दुखणं, हात दुखणं, वजन वाढतं. त्याच्यानंतर आपण तेवढं एन्जॉय करू शकत नाही जेवढं की आत्ता ह्या वयात एन्जॉय करतो. कारण थोडंसं आता संसारही थोडा वर्षाचा झालेला आहे, थोडं मुलंही आता मोठी होत आहेत, त्याच्यामुळे आता तेवढीशी काही जबाबदारी नाही आहे, जबाबदारी आहे पण ते सांभाळून जर थोडंसं असं मस्त स्वतःच्या आनंदासाठी फिरलं ना तर खूप छान वाटतं. आता शनिवार वाड्यातून बाहेर पडून आम्ही पोचलो आहे लाल महलमध्ये. लाल महल मी पहिल्यांदा बघितला. मी बऱ्याच वेळा पुण्यात गेली आहे पण लाल महलमध्ये मी पहिल्यांदा गेली आणि मस्त असा हा लाल महल जो की अजूनही मस्त ठेवला आहे. म्हणजे तिथे सगळं अगदी असं छान आहे आणि कुठेही अगदी कशाचीच कमी वाटत नाही तिथे. अगदी ती वास्तू खूप छान आहे. मला खूप बरं वाटलं तिथे गेल्यानंतर. लाल महलच्या इथे पोहोचून परत आम्ही खूप छान छान मस्त मस्त असे फोटो काढले, कारण फोटोंच्या स्वरूपात आपल्याकडे आठवणी कायमस्वरूपी राहतात. माझ्या मुलीने तर हा लाल महल पूर्ण अगदी फोटोमध्ये व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न केला आणि खूप आमचेही तिने खूप छान छान फोटो काढले. मला या लाल महलबद्दल एवढं काही डिटेल स्टोरी माहिती नाही आहे, त्याच्यामुळे मी काही जास्त बोलू शकत नाही. पण इथे छान वाटलं त्या वास्तूमध्ये जाऊन. त्यानंतर आम्ही पोचलो कसबा गणपतीला. पुण्याचा ग्रामदैवत असलेला हा कसबा गणपती स्वयंभू आहे आणि खूप छान अशी त्याची मूर्ती आहे. आम्ही गेलो तेव्हा दरवाजा बंद होता, म्हणजे मंदिराला च्या गाभाऱ्यामध्ये लॉक होतं. पण छान वाटलं, मंदिरही छान आहे, म्हणजे जुनं बांधकाम आहे मंदिराचं. मी पहिल्यांदा गेली होती आणि खूप छान वाटलं तिथे जाऊन मला. त्यानंतर आम्ही गेलो तुळशीबागेत. प्रचंड गर्दी होती तुळशी मार्केटमध्ये आणि गर्दी तर तुळशी मार्केटमध्ये नेहमी असते. मी जेव्हाही जाते तेव्हा मला प्रचंड गर्दी भेटते. अगदी दिवसभर आम्ही सगळीकडे फिरून फिरून थकलेलो. मध्ये आम्ही थोडं जेवणासाठीही थांबलेलो, पण ते मी शूट नाही केलं कारण इतकी भूक लागलेली प्रचंड फिरून, त्याच्यामुळे काही मला ते शूट करायला जमलं नाही. आणि एवढं जेवणही त्या हॉटेलचं खास नव्हतं. मला आता नाव नाही आठवत त्या हॉटेलचं, पण जेवण काय आम्हाला एवढं आवडलं नाही. त्यानंतर या तुळशी मार्केटमध्ये बरंच फिरलो, थोडीसं शॉपिंग केली. काय काय जास्त काही घेतलं नाही, कारण मुंबईमध्ये तर सगळं मिळतं आणि मला वाटतं ऑलमोस्ट भाव सेम आहे. आणि मुंबईमध्ये आता आम्हाला सवय झाली आहे की कुठे माहिती आहे चांगलं वाईट काय ते, बार्गेनिंग करायची पण थोडीफार आहे सवय. इथे मला इथे आणि मुंबईच्या प्राईजमध्ये जास्त काही फरक नाही जाणवला, सेम फरक आहे. फक्त आम्ही एक विशेष आकर्षण होतं या तुळशी बागेचं म्हणून तिथे फिरायला गेलेलो. त्यानंतर आम्ही आमच्या घरची वाट पकडली, कारण आम्हाला परत संध्याकाळी 5:45ची इंटरसिटी एक्सप्रेस पकडायची होती मुंबईला येण्यासाठी. दिवसभर फिरून इतकं थकलेलो ना की अगदी त्राणच नव्हते आम्हाला, पण मजा पण फार आली. एकत्र आमचा जो ग्रुप होता ना त्याच्यामुळे फिरायलाही बरं वाटलं आणि मजाही फार आली. त्याच्यानंतर आम्ही स्टेशनला पोहोचलो. स्टेशनला इथे पुणा स्टेशनच्या समोर तिकडे आम्ही डोसा वगैरे खाल्ला, थोडासा नाश्ता केला परत आणि ट्रेन पकडायला गेलो. तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणि आवडला व्हिडिओ तर इतर मैत्रिणींपर्यंत शेअरही करा. थोडेसे फोटो ॲड केले आहेत मी इथे माझ्या आठवणी म्हणून. चला, परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. काळजी घ्या, सुखी राहा. गणपती बाप्पा मोरया.